नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोळंबी रस्सा. तर त्यासाठी आपण इथे घेतलेले हे भेंडे. आज आपण भेंडे टाकून कोळंबी रस्सा बनवणार आहोत. ते बघा, हे आपण इथे भेंडे घेतलेले आहेत, हे आपण पहिले कट करून घेणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त असा मधून भाग असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. हे बघा, हे थोडंसं कट केलं तरी चालणार आहे. हे बघा असं एवढं. पुन्हा एकदा करूया आपण. फक्त मधून आपल्याला चीर मारून घ्यायची आहे, थोडंसं कट करायचं. आता आपण याला इथे मी हळद, मीठ आणि मसाला घेतला आहे, तर तो आपल्याला याच्यामध्ये असं थोडंसं लावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, त्याने ना टेस्ट चांगली येते. म्हणजे कसं आपण रश्श्यात जरी टाकलं तरी या भेंड्यांना हळद मीठ वगैरे व्यवस्थित लागतं, त्याच्यामुळे टेस्ट चांगली येते. हे बघा, दुसरं एक दाखवते. असं करायचं, असं आपल्याला लावून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व आता मी करून घेते. तर हे बघा, इथे आपण सर्व भेंड्यांना हळद मीठ लावून घेतलेले आहे. आता आपण हे जरा फ्राय करून घेणार आहोत. तर इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे. आता आपण हे तेलात टाकूया. हे आपल्याला नुसते असे फ्राय करून घ्यायचे आहेत, एकदम साधारण असे असे हलवून उलटसुलट करून आपल्याला फ्राय करायचे. तुम्हाला जर तसेच टाकायचे असतील तसे तुम्ही टाकले तरीही चालणार आहे, पण असे केले ना तर थोडा चिकटपणा जरा कमी येतो, त्याच्यामुळे असे करून टाकले तरी चालणार आहे. आणि हळद मीठ लावल्यामुळे त्याला टेस्टसुद्धा छान येते. हे बघा, आपल्याला शिजवायचे वगैरे नाही तेवढे, फक्त जरा फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, इतपत आपल्याला असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे आपले झालेले आहेत. आता आपण रस्सा बनवायला घेणार आहोत. तर आपण इथे एक भांडं गरम करत ठेवलंय. आता आपण याच्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल आपल्याला पूर्णपणे तापून द्यायचं आहे चांगलं. तर आपल्या इथे तेल आता तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी लसूण आणि आलं ठेसून टाकते. हे बघा, हे थोडं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला जरा परतून घ्यायचं आहे.
आपला आता झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता आपला हा कांदा सुद्धा चांगला शिजून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपला इथे कांदा सुद्धा व्यवस्थित असा शिजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचे हळद, अर्धा चमचे गरम मसाला, थोडंसं हिंग. आता हे पण जरा परतून घेऊया. आता मी याच्यात टाकते 2 चमचे घरगुती मसाला. तुम्हाला जितकं लागेल तितकं तुम्ही टाकू शकता. हे सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि इथे आपण ही कोलंबी घेतलेली आहे रशासाठी, याला मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता आपण ही कोलंबी याच्यामध्ये टाकणार आहोत आणि याच्यात आपण एक बटाट सुद्धा टाकणार आहोत. इथे मी मोठे मोठे असे बटाटचे काप करून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी. आपण पाणी टाकलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. इथे मी 1 चमचा मीठ टाकते. आता आपण झाकण ठेवून हे शिजून घेणार आहोत. आपण इथे 10 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. बघा, खूप छान वास येतोय, कलर सुद्धा छान आलाय. आपण बटाट चेक करूया. हे बघा, बटाटा आपला पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिंचेचा कोळ. इथे मी चिंचेचा कोळ केलाय, तो आपण याच्यामध्ये टाकणार. आणि आता आपण टाकणार त्याच्यामध्ये वाटण. इथे मी कोथिंबीर, भाजलेलं खोबरं याचं वाटण करून घेतलं, हे आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. आता आपण मिक्स करून घेऊया. खूप छान दिसतोय, वास तर भन्नाट येतो एकदम. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे आपण फ्राय केलेले भेंडे. ह्याने ना खूप चांगली टेस्ट येते, तुम्ही नक्की करून बघा. कोळंबीमधले भेंडे खूप छान लागतात.
हे बघा, हे आता आपण टाकून घेतलेले आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता आपण वाटणसुद्धा टाकलेलं आहे आणि भेंडेसुद्धा टाकले, त्यामुळे आपण 1-2 मिनटं आपण गॅसवर शिजत ठेवणार. हे बघा, इथे आपले 2 मिनटं झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतात आणि इतके भारी वाटते ना. हे आता आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण सर्व करूया. तर इथे आपला कोलंबी भेंडी रस्सा तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा, तुम्ही एक दिवस नक्की करून बघा. बघा किती छान दिसतो आपला भेंडी मसाला. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.